सुप्रिया ताईंना तर सकाळ, दुपार, संध्याकाळ फक्त हाच विषय दिसतोय, लाडकी बहीण माझी लाडकी बहीण. कारण आता त्यांच्या सगळ्यांच्या आता त्यांना त्यांना धास्ती भरलेली आहे, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे. आज राज्यामध्ये नाही तर देशभरामध्ये I am any संप पुकारलेला आहे, त्यांचं आंदोलन सुरू आहे, त्यांच्या शांततेमध्ये रॅल्या सुरू आहेत. बंगालमध्ये जो प्रकार झाला तो अतिशय गंभीर आहे आणि या प्रकारानंतर पण तिथलं सरकार आहे हे तसं मस करत नाही आहे. तिथल्या ज्या म्हणजे ज्यांनी अत्याचार केला आहे अशाच लोकांना त्या ठिकाणी पुन्हा त्यांचं समर्थन करताय किंवा त्यांना प्रोटेक्ट करतायत. मला असं वाटतं की हा प्रकार अतिशय गंभीर आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे डॉक्टर लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर अशा पद्धतीने अत्याचार, बलात्कार, अन्याय होत असेल तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे आणि त्या संदर्भामध्ये आज I am any हा बंद पुकारलेला आहे. पण अशा घटना घडू नये, होऊ नये त्यासाठी प्रत्येक शासनाची जबाबदारी आहे, त्या संदर्भात खबरदारी घेतली पाहिजे. त्यांनी त्यांच्या मागण्याचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. मी पण सात वर्ष जवळपास याच खात्याचा, मेडिकल एज्युकेशन खात्याचा मंत्री होतो आणि निश्चित त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
साहेब, आज भोकर येथे भोकर येथे विविध विकास कामाचं भूमिपूजन चालू आहे, पण त्या ठिकाणी प्र गट क्रमांक तेहतीस मध्ये न्यायप्रविष्ट असताना भूमिपूजन केले जात आहे. न्यायालयापेक्षा राजकारणी लोक मोठे झाले आहेत का असं वाटतं का आपल्याला?
नाही, मला या गोष्टीची कल्पना नाही कुठे न्याय प्रविष्ट आहे काय, मला मी माहिती घेतो त्या संदर्भात, पण मला असं कुठल्या विषय माहिती नाही. फक्त मी आता कार्यक्रमात त्या ठिकाणी जातोय, मी तपास करेल, माहिती घेईल. हां,
माजी खासदार चिखलीकर साहेब दिसत नाहीये, कोणत्याही कार्यक्रमात दिसत नाही. दूर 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 दूर
नाही, मला कल्पना नाही. मी आता आपल्यासमोर सकाळी चाललो आठ नऊ वाजता, अजून मी माहिती घेतलेली नाही. मी निश्चित दुपारी कार्यक्रमातून आल्यावर त्यांना भेट घेईल, त्यांची भेट घेईल.
ना. अशोक अशोक चव्हाण साहेबाचं कोणताही कार्यक्रम असो, त्यांची अनुपस्थिती जाणवत आहे.
मी भेटेल प्रत्येक कार्यक्रमाला.
भोकरमध्ये जिल्हा बैठकी, आढावा बैठकी, तालुका बैठकी, कोणत्याही.
निश्चित त्या संदर्भात मी माहिती घेतो, मला माहिती नाही या संदर्भात, कारण आता मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तर खासदार साहेब सोबत होतेच माझ्या चिखलीकर.
साहेब, अनेक विचारा.
आज पहिल्यांदा असं झालं की त्या मला दिसलं नाही, मी माहिती घेतो त्या संदर्भात.
सर, पुण्यातल्या कार्यक्रमाला आल्यास फॉर्म रद्द करण्यात येईल असा मेसेज आलाय. सुप्रिया सुळेंनी तसा आरोप केलाय, व्हॉट्सअपचा मेसेज.
मला वाटतं जाणीवपूर्वक आता सुप्रिया ताईंना तर सकाळ, दुपार, संध्याकाळ फक्त हाच विषय दिसतोय, लाडकी बहीण माझी लाडकी बहीण. कारण आता त्यांच्या सगळ्यांच्या आता त्यांना त्यांना धास्ती भरलेली आहे, त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे, पोट दुखायला लागलेलं आहे आणि त्यांना माहीत आहे की आता सगळ्या बहिणी आमच्या पाठीच्या ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहतील. कधी नव्हे तर त्यांना इतका त्यांच्यासाठी अतिशय चांगली योजना ही सरकारने जाहीर केलेली आहे आणि म्हणून काही करून या या सगळ्या गोष्टीला गालबोट लावावं, कुठेतरी याच्या सगळ्या योजनेची बदनामी करावी या भावनेतून आता सकाळ, दुपार, संध्याकाळी सगळी मंडळी बोलते. ताई तर थांबतच नाही आहे, सकाळपासून लाडकी बहीण लाडकी बहीणच करतायत, भावांना काही म्हणतायत, बहिणींना काही म्हणतायत, पण सगळ्या राज्यातल्या आमच्या भगिनी अतिशय खुश आहेत, आनंदी आहेत. त्यांच्या म्हणजे खरं पंधराशे रुपये आमच्या एका लहान बहिणीसाठी जी मध्यमवर्गीय आहे, ती गरीब आहे, हिच्यासाठी मोठी गोष्ट आहे. पण यांच्या पोटात एवढं का दुखतंय मला हेच कळत नाहीये.
साहेब,
वेगवेगळे आरोप करतायत, स्वतःच काहीतरी एखादा मेसेज इकडून तिकडे करायचा आणि स्वतःच त्याचा बाऊ करायचा. मला वाटतं हा प्रकार तुम्ही का करतात? तुम्ही त्याचं अभिनंदन करा चांगल्या योजनेचं, पण ते सोडून आपण या ते सोडून आपण या ठिकाणी अशा पद्धतीने काहीतरी सकाळपासून उठून काहीतरी वेगळा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार करतायत, काहीतरी याच्या या योजनेत तिला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत.
साहेब
मला वाटतं हे योग्य नाही.
साहेब या योजनेचा महिलांमधून आनंदाचं वातावरण होत आहे, पण महिलांचं असं देखील म्हणणं आहे, हे जे पंधराशे रुपये देण्याऐवजी सरकारनं जे खाण्यावरती जीएसटी लावलेली आहे, गॅसवरती भाव वाढवलेले आहेत, हे जर कमी केले तर बरं होईल.
मला वाटतं ज्या महिलांना ज्या महिलांना ज्या महिलांना पन्नासशे रुपये मिळत आहेत, आपण बघितलं असेल, त्यांना धान्य मोफत मिळतंय, एस टीमध्ये सुद्धा मोफत प्रवास आहे, गॅस सिलेंडर सुद्धा मोफत मिळतंय, गॅस सुद्धा मोफत मिळालेला आहे. आम्ही बघा, सरकार सरकार या बाबतीमध्ये जो गरीब वर्ग आहे, जो आर्थिकदृष्ट्या कमजोर असा वर्ग आहे, यांच्यासाठी या सगळ्या योजना आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कोणी काही नाराज नाही आहे. आपणच का महिला नाराज आहेत? महिला असं म्हणत, कोणत्या महिलांनी म्हटलं की आम्हाला पंधराशे रुपये देऊ नका म्हणून, जीएसटी दूर करा म्हणून? नाही, कोणत्या महिलेने म्हटलंय की कोणत्या महिलेने म्हटलंय की जीएसटी दूर करा, आम्हाला पंधराशे रुपये देऊ नका म्हणून? मला वाटतं आपण आपणच अशा गोष्टींचं स्वागत करण्याऐवजी काहीतरी निगेटिव्हिटी पसरवतात, मला असं वाटतंय.
ला- ला- लाडकी बहीण योजना सरकारला तारल का? लाडकी बहीण योजना सरकारला तारल का?
आता ते येत्या निवडणुकीमध्ये दोन महिन्यावर निवडणुका आहेत, त्यात आपल्याला कळेल.